Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. भारतीय सूचना प्रौद्योगिकी संस्था पुणे, IIT पुणेमध्ये वेकन्सी आलेली आहे. Recruitment notice for appointment on temporary basis, contract बेसिसवर he vacancy असणार आहे. IIIT Pune, Institute of National Importance, establish under public private partnership, PPP. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो, इथे ना एक पोस्ट रिकामी आहे प्लेसमेंट ऑफिसरची. क्वालिफिकेशन बघा, पोस्ट ग्रॅज्युएशन हवं आहे, 55 marks in any discipline, पण रेकग्नाइज इन्स्टिट्यूटमधनं तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं पाहिजे, 55% आणि जास्त पर्सेंट असले पाहिजे. रिक्वायर एक्सपिरियन्स बघा, पहिल्यांदा आपण डिझायर एज्युकेशन क्वालिफिकेशन बघून घेऊ. तुम्ही जर MBA असाल किंवा ME किंवा MTech किंवा हायर एज्युकेशन किंवा हायर क्वालिफिकेशन असेल तुमचं, तर डिझायरेबल आहे ते. रिलेव्हंट वर्क एक्सपिरियन्स मागितला आहे एक वर्षाचा. गुड ओरल आणि रिटन कम्युनिकेशन स्किल हवे हिंदी आणि इंग्लिशमध्ये. त्यानंतर डिझायरेबल बघा, education institute national reputed like IITs, NITs, IIITs, त्याचा ॲडव्हान्टेज मिळेल तुम्हाला. त्याच्यानंतर इंडिपेंडेंटली तुम्हाला काम करायचं म्हणजे अनुभव असला पाहिजे. एक्सिलंट कम्युनिकेशन स्किल आणि इंट्रापर्सनल स्किल, मल्टीटास्किंग ॲबिलिटीज असली पाहिजे. तुम्हाला सॅलरी बघा, 55,000 to 70,000 per month, म्हणजे 70,000पर्यंत मिळू शकते सॅलरी इकडे. बघा, ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली आहे, ते ऑफिशियल वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेल. लास्ट डे बघा 25 नोव्हेंबर आहे, तर पटापट भरायला सुरू करा. त्यानंतर गुगल फॉर्म भरणे हे इम्पॉर्टंट आहे, हे तुम्हाला भरावेच लागणार आहे. त्यानंतर फिजिकल मोडला म्हणजे इंटरव्ह्यूला तुम्हाला बोलवण्यात येईल. बघा, इंटरव्ह्यू कुठे होणार आहे? Indian Institute of Information Technology Pune, survey number 9/1/3, आंबेगाव बुद्रुक, सिंहगड इन्स्टिट्यूट रोड, पुणे 411041. ठीक आहे. त्यानंतर जर तुम्हाला काही अपडेट पाहिजे असेल तर ऑफिशियल वेबसाईटची लिंकसुद्धा इथे दिलेली आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.